नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो म्हणजे 2017 आणि 2019 या दोन वर्षांमध्ये कर्जमाफी झालेली होती, परंतु या दोन्ही वर्षांमध्ये कर्जमाफीसाठी पात्र असूनसुद्धा लाभ न मिळालेले 6,56,000 शेतकरी अद्यापही वंचित आहेत या कर्जमाफीपासून. परंतु सद्यस्थितीला जर पाहिलं तर माननीय सहकार मंत्री माननीय बाबासाहेब पाटील यांनी एक महा ITला जे काही निर्देश देण्यात आलेले आहेत की या जे काही पात्र असून लाभ न मिळालेले शेतकऱ्यांच्या याद्या तयार करून 31 जानेवारी 2026पर्यंत सहकार विभागाला सादर करण्यासाठीचे निर्देश त्यांना देण्यात आलेले आहेत. 2017मध्ये जर पाहिलं तर तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या कालावधीमध्ये 2017मध्ये 1.5 लाखापर्यंत कर्जमाफी करण्यात आलेली होती आणि नियमित कर्जदारांना 50,000 प्रोत्साहन अनुदान हे देण्यात आलेलं होतं. त्यानंतर महाविकास आघाडीचे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना 2019मध्ये 2 लाखापर्यंत कर्जमाफी करण्यात आलेली होती आणि 50,000 रुपये नियमित कर्जदार फेडणाऱ्यांना देण्यात आलेले होते. तर नेमकं या जे काही पात्र लाभार्थी आहेत यांना लाभ का मिळालेला नाही आहे? कारण की 2017मध्ये हे लाभार्थी पात्र असताना सुद्धा त्यांना लाभ का मिळाला नाही? तर त्याच्यासाठी मुख्य कारण ठरलेलं होतं त्यानंतर लगेच 2019मधली झालेली कर्जमाफी. हे पात्र लाभार्थी असूनसुद्धा यांना लाभ वितरित करण्यात येणार होता, तेवढ्यातच 2019ची कर्जमाफी मंजुरी झाली आणि 19च्या यादीमध्ये सुद्धा हे पात्र शेतकरी झाले. परंतु या पात्र शेतकऱ्यांना ऑलरेडी 2017च्या कर्जमाफीमध्ये पात्रता मिळालेली असल्याकारणानं 2019मध्ये त्यांना वगळण्यात आलेलं होतं. आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जो काही घोळ झालेला होता की दोन्ही वर्षाच्या यादीमध्ये नाव असल्याकारणानं यांना कर्जमाफी अद्याप मिळालेली नाही आहे. त्यावर्षी जर पाहिलं तर 2017ची कर्जमाफी जी काही होती ती महा ऑनलाईन यांच्यामार्फत करण्यात आलेली होती आणि 2019ची महा IT यांच्या संदर्भात म्हणजे यांच्यामार्फत ही कर्जमाफी करण्यात आलेली होती. ह्या ज्या काही दोन्ही यंत्रणा होत्या महा IT आणि महा ऑनलाईन यांच्या गोंधळामुळं जे काही 6,56,000 शेतकरी अडकून राहिलेले होते त्यांच्यासाठी 2 दिवसापूर्वी या दोन्ही संस्थांमध्ये महा IT आणि महा ऑनलाईन यांच्यामध्ये चर्चा झाली, त्यांची बैठक पार पडली आणि त्याच्यामध्ये महा ITला 3 कोटी देण्याचं जाहीरसुद्धा करण्यात आलेलं आहे. आणि आता ज्या काही याद्या आहेत, जे पात्र लाभार्थी मिळालेले आहेत आणि ज्यांना पैसे मिळालेले नाहीत कर्जमाफीचे, असे 6,56,000 शेतकऱ्यांच्या याद्या ह्या आता महा ITकडून प्रसिद्ध केल्या जाणार आहेत आणि त्यांनी गोळा केल्यानंतर संपूर्ण डेटा हा सहकार मंत्री किंवा ज्या काही बँका असतील त्या बँकेकडे ही डेटा दिला जाणार आहे आणि ही जी काही कर्जमाफी असेल ती त्यांना लवकरच दिली जाणार आहे असं सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी सांगितलेलं आहे. 3 कोटी जे काही महा ITला देण्यात आलेले आहेत हा फक्त डेटा गोळा करण्यासाठी त्यांना 3 कोटी देण्यात आलेले आहेत आणि त्यांना असे निर्देशसुद्धा देण्यात आलेले आहे की महा ITनं आपलं जे काही पोर्टल आहे ते 2 आठवड्यामध्ये अद्ययावत करण्याच्या सूचनासुद्धा त्यांना देण्यात आलेल्या आहेत.
आणि हा डेटा संपूर्ण जो काही आहे तो महा ITनं संबंधित बँकेला किंवा जे काही सहकार आयुक्त असतील त्यांना सादर करण्यासाठीचे निर्देशसुद्धा देण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळं आता जे काही यांचे नेमकं कोणत्या ह्याच्यामध्ये त्यांना हे झालेलं आहे, कर्ज मिळालं का नाही मिळालं, लाभ मिळाला का नाही मिळाला, त्यांचे खाते निरंक आहेत का, OTDSमध्ये झालेलं आहे, असा संपूर्ण डेटा आता हा अपलोड केला जाणार आहे. अशा पद्धतीची हे जुने जे काही पात्र लाभार्थी असूनसुद्धा त्यांना कर्जमाफी मिळालेली नव्हती त्याच्या संदर्भातील हे छोटंसं अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवनवीन शेतकरी संदर्भातील माहिती आपल्या चॅनलवरती येत असते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, जेणेकरून महत्त्वाचा व्हिडिओ आल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.